सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी बघा.
नमस्कार प्रेक्षक हो, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. झोडगे गटात पुन्हा एकदा निवडणुकीची चर्चा रंगू लागली आहे. यावेळी जनतेच्या सेवेतून पुढे आलेलं एक परिचित नाव चर्चेत आहे, डॉक्टर सौ प्रियांका स्वप्नील इंगळे. डॉक्टर प्रियांका इंगळे या झोडगे गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्या आपल्या सर्वांच्या परिचित असलेल्या आपल्या कुटुंबातील डॉक्टर आहेत. डॉक्टर प्रियांका इंगळे या डॉक्टर उज्जैनराव निंबाजी इंगळे यांच्या सुनबाई आहेत. डॉक्टर उज्जैनराव इंगळे हे समाजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे व्यक्तिमत्व आहे. ते माननीय सरपंच लखाने, चेअरमन विवी कार्यकारी सेवा सोसायटी असताने आणि संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव या जबाबदाऱ्या सांभाळतात. डॉक्टर प्रियांका इंगळे या शतायु हॉस्पिटल झोडगे आणि कमलाई क्लिनिक अस्ताने यांच्या संचालिका आहेत. कोरोना या भयंकर महामारीच्या काळात त्यांनी निस्वार्थ भावाने सेवा बजावली. कोरोना संक्रमित रुग्णांवर केलेल्या उपचारांसाठी आणि वैद्यकीय सेवेबद्दल त्यांना कोरोना योद्धा म्हणून जिल्हा पातळीवर सन्मानित करण्यात आले. सरकारी डॉक्टर म्हणून काम करत असताना अस्ताने, कंदाने, लखाने, राजमाने या गावांमध्ये त्या स्वतः घरोघरी जाऊन आरोग्यसेवा पुरवत होत्या. आजही त्या काळातील लोक त्यांच्या सेवेचं स्मरण करतात. तसंच मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील कोरोना रुग्णांसाठी असलेल्या झोडगे येथील कोरोना सेंटरमध्ये तब्बल 4 महिने काम करून डॉक्टर प्रियांका इंगळे यांनी आपले कर्तव्य पार पाडले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक उमेदवार मतदारांना आपली भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न करतो, परंतु इंगळे कुटुंबाची ओळख राजकारणातून नाही तर समाजकारणातून निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक दशकांपासून हे कुटुंब जनतेच्या सेवेच्या कार्यात गुंतलेलं आहे. झोडगे गटातील अस्ताने, लखाने, राजमाने, कवळाने, जळकू, मोहपाडे तसेच धुळे तालुक्यातील बेंद्रेपाडा या दुर्गम भागात या कुटुंबाने अहोरात्र जनतेसाठी काम केलं आहे. स्वर्गीय निंबाजी इंगळे, माजी सरपंच, माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पंचायत समिती मालेगाव हे सगळ्यांचे आवडते आणि परखड नेतृत्व म्हणून ओळखले जात. लोक त्यांना कारभारी आप्पा म्हणून ओळखत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचे सुपुत्र डॉक्टर उज्जैनराव इंगळे यांनी जनसामान्यांचे नेतृत्व करण्याचा ध्यास घेतला. त्यांनी दोन वेळा जिल्हा परिषद निवडणुकीत उमेदवारी दिली. पहिल्या वेळी 80 मतांनी आणि दुसऱ्या वेळी 180 मतांनी पराभव झाला. परंतु म्हणतात ना, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है.
यावेळेस इंगळे कुटुंब पुन्हा एकदा जनतेच्या आशीर्वादानं निवडणुकीच्या रणांगणात उतरत आहे. गरीब कष्टकरी जनतेच्या आग्रहास्तव डॉक्टर सौ प्रियांका स्वप्नील इंगळे या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्या फक्त एक डॉक्टर नाहीत, तर एक समाजसेविका आहेत. कोरोना, डेंग्यू, प्रसूती यांसारख्या गंभीर आजारांवर त्या रुग्णांना योग्य उपचार आणि मार्गदर्शन देतात. त्यांच्या कार्यामुळे गटातील प्रत्येक नागरिकाच्या मनात त्यांच्याविषयी आदर आणि विश्वास आहे. डॉक्टर उज्जैनराव इंगळे सांगतात, राजकारण हे आमचं ध्येय नव्हतं, लोकसेवा आमचं कर्तव्य आहे. आणि याच ध्येयानं आज त्यांचं संपूर्ण कुटुंब जनतेच्या सेवेसाठी समर्पित आहे. झोडगे गटात आज प्रियांका इंगळे यांच्या उमेदवारीबद्दल सकारात्मक वातावरण दिसत आहे. महिला वर्ग, तरुणाई आणि ग्रामस्थ त्यांच्या मागे उभे आहेत, कारण त्यांच्या कामातून जनतेच्या सेवेला खरा अर्थ मिळतो. अखेरीस इंगळे कुटुंबाचं हे वाक्य सर्वांना प्रेरणादायी वाटतं. आमची ओळख राजकारणातून नाही, तर समाजकारणातून आहे. या विचारावर विश्वास ठेवून डॉक्टर प्रियांका इंगळे या आगामी निवडणुकीत जनतेच्या आशीर्वादाने उतरू पाहत आहेत. आपलेच डॉक्टर. उद्या फिनिक्समध्ये वातावरण ढगाळ असेल. संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, माननीय सरपंच लखानी, माननीय चेअरमन विवी कार्यकारी सेवा सोसायटी अस्ताने. मी संभाजी पगार, लोकशाही माझा SP news इंडियासाठी झोडगे गटातून. नमस्कार.